शब्द मन आणि प्रेम. अहो Shubh Kriya part आहे two hundred forty four beautiful couples. Part two hundred forty थ्रीमध्ये बघितलं होतं आपण, Kriya मस्त घरी यायला निघताना ऑफिसमध्ये फोन बघण्यावरून चांगलंच वॉर्निंग देते सर्वांना आणि शुभला असतो नॉनव्हेज खायचा प्लान, तर तो सक्सेस होईल का हे आता पुढे बघू. काही वेळाने घरी पोहोचते Kriya आणि मग आत येताच आधी कॅलेंडर बघते आणि मग सर्व काही नॉर्मल असतं. तर शुभला तसंच मेसेज करते की घेऊन ये नॉनव्हेज. Then Shubh पण खूप हॅपी होतो आणि मग मस्त नॉनव्हेज घेतो घरी येताना आणि अर्ध्यात लागतो पाऊस, तर तसंच पूर्ण पावसात भिजून येतो Shubh घरी. अरे बापरे. आत येताच बॅग ठेवतो टेबलवर आणि तसंच बाथरूममध्ये जातो Shubh. तर पूर्ण पाणी पाणी झालेलं Kriya clean करत असते. तर डोअर ओपन असल्यामुळे बाजूच्या फ्लॅटमधला मुलगा बघतो क्रियाला, तर क्रियाला वियर्ड वाटतं. तर तसंच त्याला रागात बघत डोअर लॉक करते आणि पूर्ण पाणी क्लीन करून घेते आणि मग अंघोळ वगैरे होताच Shubh बाथरूममधून क्रियाला हाक मारत बोलतो की बेबी टॉवेल दे ग पटकन, खूप थंडी वाटत आहे मला. हम्म तर Kriya टॉवेल घेऊन येते पण शुभला देत नाही आणि बोलते की आता आहे माझी टर्न, चल तुला टॉवेल हवा आहे ना, then थोडं डान्स करून दाखव. तर Shubh चिडून बोलतो की तू काही वेडी आहे का, आता डान्स कर बोलत आहे मला, पटकन टॉवेल दे, खूप थंडी वाटत आहे, सो प्लीज. तर Kriya बोलते की डान्स नाही तर माझ्यासाठी थोडं मनातलं काहीतरी बोल, लाईक तारीफ केल्यासारखं. तर Shubh परत चिडतो आणि बोलतो की आता जर तू टॉवेल नाही दिली तर मी असंच पूर्ण पाणी घेऊन हॉलमध्ये डान्स करणार, मग करत बस क्लीन. तर Kriya लगेच नको बोलून टॉवेल देऊन टाकते आणि मग Shubh ते घर घेऊन बाहेर येतो. तर तसंच क्रियाला पकडतो आणि Kriya असते फुल शॉर्ट्सवर. तर तसंच क्रियाला घेऊन सोफ्यावर पडतो मस्त आणि स्वतः वर असतो. तर Kriya, ए नालायक सोड मला, शी यार Shubh, पूर्ण ओलं केलं मला तू यार. रडायला लागते Kriya असंच छोटी बेबीसारखं. मग Shubh उठून जातो आणि कपडे घालतो. तर Kriya तसंच रडत लेटून असते. तर Shubh बोलतो की तू पटकन उठून शांत बसते की परत येऊ. तर Kriya लगेच उठून शुभला पाठीवर मारते आणि बोलते की थांब, मला आईंचा कॉल येऊ दे, तुझं नाव सांगते की नाही बघ. Shubh बोलतो की सांगशील जेव्हा वेळ भेटेल तेव्हा, आता चल किचनमध्ये नॉनव्हेज बनवू आपण. तर Kriya बोलते की ए Shubh, आता मी पाणी क्लीन करत होते ना इथे हॉलमध्ये, तर हा बाजूच्या फ्लॅटमधला मुलगा मला बघत होता, वियर्ड वाटलं मला. तर तसंच त्याला रागात बघा डोअर क्लोज केला मी. तर हे ऐकताच Shubh डोअरकडे येत बोलतो की दाखव कोण होता तो मुलगा, बघतो त्याला. तर Kriya लगेच शुभचा हात पकडून थांबवत बोलते की अरे नाही जाऊ दे सोड, असं पण आता भांडण करायला जाऊ नको, फर्स्ट टाइम होतं हे, मी पण मूर्ख पाणी क्लीन करायच्या आधी डोअर क्लोज केला नाही.
Shubh बोलतो, डोअर क्लोज केलाच पाहिजे असं काही नाहीये, त्याची नजर वाईट आहे म्हणून एकसारखा बघत होता. बोलत बघत असेल तर कळतं, पण हे असं शांत राहून उभं राहून बघणं म्हणजे काय आहे? फोडून टाकतो त्याला परत जर दिसला मला तर. आणि तो शॉर्ट्सवर शॉर्ट्समध्ये असंच असताना हॉलमध्ये बसते तर डोअर ओपन ठेवायचा, पण फक्त मी असताना. मग बघतो त्याला मी काय नजर आहे ते त्याला लक्षात आणून देतो. Kriya बोलते, ए शी, मी नाही बसणार असं शॉर्ट्सवर डोअर ओपन करून, हट. तू पण असं काही बोलत जाऊ नको, चल किचनमध्ये आणि प्लीज डायरेक्ट फाईट करायचं नाही, आधी बोलायचं विचारायचं, कळलं ना? Shubh यावर काही न बोलता Kriyaला तसंच उचलून घेतो आणि मस्त गालावर किसी करत किचनमध्ये घेऊन जातो. आणि मग दोघे मस्त मिळून नॉनव्हेज बनवत असतात. तर Shubh विचारतो की क्रियो, आज कसा गेला तुझा ऑफिस डे? तर Kriya सांगायला लागते की मी आधीपेक्षा जास्त आता स्ट्रिक्ट झाली आहे. मी घरी येताना काही एम्प्लॉईज जस्ट व्हिडिओज बघून हसत होते तर त्यांना ओरडून आली. Then माझी पी ए किती घाबरते यार Shubh, माझ्यासमोर ती कधीच तिचे कॉल्स घेत नाही. तर मी तिला बोलली की घेत जा, कधी कधी इम्पॉर्टंट कॉल्स पण असतात ना, सो म्हणून. Shubh बोलतो, अगं ते तर तुझ्या ऑफिसचा स्टाफ झाला, ते घाबरतीलच, पण मी स्टाफ नसून किती घाबरतो ते बघ ना. एक कॉल रिसीव्ह नाही झाला तर काय बोलेल काय नाही एवढंच विचार करून काय अवस्था होते ना माझी, हे माझं मलाच माहिती आहे आणि तू त्यांच्या भीतीचं सांगत आहे मला. Kriya बोलते, नाही हं, या बाबतीत मी तुला जास्त घाबरते. या या क्यूट नोजवर जो राग आहे ना तो कधीही कोणत्याही क्षणी बाहेर येतो. सो मग त्यामुळे मी जसं घाबरून जाते ना तेवढं तर तू कधीच नाही घाबरला, I know. हम्म. Shubh बोलतो, घाबरतो ग, पण तुला दिसत नाही आणि तुझं घाबरलेला फेस तुझ्या वागण्यात दिसून येतो. बाय the way क्रियू, हे सर्व घरी कोणी जास्त खात नाही तुमच्या, लाईक कमीच खातात नॉनव्हेज, मग तरीसुद्धा तुला कसं काय एवढं परफेक्ट बनवता येतं का? Kriya बोलते, जेव्हा मला कळलं ना की तुला नॉनव्हेज सर्वात जास्त आवडतं, तर जेव्हा केव्हा आमच्या घरी बनायचं ना तेव्हा तेव्हा मी पुढे पुढे करायची आणि मम्माकडून सर्व शिकून घेतली. आणि या दरम्यान घरचे सगळे शॉक्ड, ही मुलगी नीट कधी जेवण करत नाही नॉनव्हेज असताना आणि आता बनवायचं कसं विचारते. Shubh बोलतो, बट तू शिकली आणि मी हे सर्व कमी केलं, पण जेव्हा केव्हा खातो ना तेव्हा मस्त असं पूर्ण वेळेसची कमतरता भरून निघते. Kriya बोलते, हो ना तेच तर. बरं चल मी चपाती करते, थोडं पाणी घे Shubh प्यायला. आणि तुला इतकं गरम होत आहे तरी आज काय इतकं वेळ थांबला आहे तू किचनमध्ये? जा बस हॉलमध्ये, हे चपाती करून येते मी पण हॉलमध्ये, ओके? Shubh यावर ठीक आहे बोलतो आणि Kriyaला पाणी देतो प्यायला आणि जातो हॉलमध्ये आणि बसतो डोअर ओपन करून. तर बाजूच्या फ्लॅटमधला मुलगा डोअर ओपन आहे म्हणून जस्ट बाहेर येतो. तर हॉलमध्ये Shubh दिसतो तर तसंच बाहेर जायला लागतो. तर Shubh उठून जाणून डोअरमध्ये उभा होतो त्याच्याकडे बघत, तर तो फोनमध्ये असंच बघत असतो.
असंच इकडे तिकडे वॉक करत असतो तो मुलगा. तर Shubh त्याला विचारतो की झालं का जेवण? तर तो Shubhला बघतो आणि मग बोलतो की हो हो झालं जेवण. आणि मग Shubh विचारतो की काय करतो तू, I mean job की स्टडी? तर तो बोलतो की जॉब करतो, इथे इथे आहे. तर तो पण तसाच Shubhला विचारतो की तू काय करतो? तर Shubh सांगतो की काही नाही करत मी, माझी वाईफ ही सीईओ आहे, सो मला जॉबची गरज नाही, मस्त असंच फिरतो मी फ्रेंड्ससोबत. आणि माझे फ्रेंड्स माहिती आहे का कोण आहेत ते? हां हां कोण आहेत? तो मुलगा लगेच विचारतो की कोण आहेत? तर Shubh सांगतो की नको जाऊ दे, तू घाबरून जाणार उगाच. तर तो बोलतो की अरे सांग ना, माझे पण फ्रेंड्स आहेत. तर Shubh त्याला बोलतो की खाली चल सांगतो. तर तो लगेच हो बोलून खाली जायला लागतो. तर Shubh त्याला असं असं सांगतो जे ऐकून त्या मुलाला खूप जास्त भीती वाटू लागते. तो मुलगा घाबरून जातो आणि लगेच बोलतो की मी वर जातो, घरचे वेट करत असतील. तर Shubh हो ठीक आहे जा बोलतो आणि लगेच वर येतो. तर Shubh पण त्याच्या मागेच येतो आणि Kriya तेव्हा हॉलमध्ये असते. तर दोघांनाही बघून घेते आणि त्या मुलाला असं फास्ट जाताना बघून लगेच Shubhला आत जाताच डोअर बंद करत विचारते की काय झालं, कुठे गेला होता तू? तर Shubh बसतो सोफ्यावर आणि तसंच बाजूच्या बाजूला Kriya येऊन बसते आणि सांगतो मग सर्व जे काही त्या मुलाला बोलला ते सर्व. तर Kriya ऐकताच खूप हसायला लागते आणि मग Shubh बोलतो की तुला काय, आता इतर मुलींना सुद्धा बघताना त्याला माझे शब्द आठवतील, इतका घाबरला तो, तू बघतच राहा, तू जवळपास कुठे येता जाता दिसले तर लगेच खाली मान घालून जाणार, पण तुला कधी बघू शकणार नाही. Kriya बोलते अरे हो ना, आता पण वर आला तर किती धावत पडत असं आत गेला ना, मला वाटलं तू काही बोलला की काय, पण हे जे सांगितलं ना ते ऐकून खरंच मला हसायला कंट्रोल होत नाहीये. पण Shubh जर तो हे ऐकून घाबरला नसता आणि याहीपेक्षा डेंजर तोच असता तर? Shubh बोलतो मी समोरच्याला ओळखूनच पुढचं बोलतो, उगाच बोलायचं म्हणून बोलत नाही आणि कोणीही असंच ऐकून घाबरत नाही. प्रत्येक शब्द बोलताना आणि त्याचा ऐकताना सर्व समजून आणि विचार करून बोलतो मी, म्हणूनच त्याला हे खरं वाटलं आणि तो इतका घाबरला आहे. मला असंच कोणालाही काहीही बोलायला गेलं तर कोणालाच विश्वास बसत नाही. सो म्हणून आधी समोरच्याला नीट ओळखायचं आणि मगच काय ते बोलायचं. Kriya बोलते बरं झालं इथे अगदी समजदार Shubhसारखा वागला तू, भांडण आर्ग्यू न करता, जे मस्त असं समजदाराने हँडल केला ना तू, तर छान वाटलं असं बघून. चल आता फ्रेश हो, मी जेवायचं घेते. आणि मम्माचा कॉल आला होता सो तिच्याशी बोलली आणि मग पप्पांना बोलली आणि मग पंखूला बोलली. हम्म. Shubh बोलतो ठीक आहे, आणि घरी सगळे ठीक आहेत ना? माझी क्युटी पंखू अगदी हॅपी हॅपी आहे की नाही? आणि तिला असं थ्री फोर डेज सुट्टी असताना बोलव ना इथे प्लीज. Kriya जाते की जेवायचं घेते आणि Shubh पण फ्रेश होऊन जेवायला येऊन बसतो. तर दोघेही जेवण करत बोलतात. तर Kriya बोलते की हो येणारच आहे ती, काल और परवा काहीतरी बोलत होती मला की सॅटर्डे संडे बघून येणार आहे मी, सो नेक्स्ट वीकमध्ये येऊ शकते ती. Okay okay.
दोघेही मस्त असंच जेवण करतात आणि मग क्रियाला हेल्प करतो Shubh सर्व आवरून घ्यायला. तर Kriya विचारते की लग्नानंतर पण असं हेल्प केलं ना तर काही खरं नाही, घरचे सगळे काय काय बोलतील. Shubh बोलतो कितीही काही होऊ दे, माझ्या घरचे तुला कधीच काही बोलणार नाही. लग्नानंतर घरात सून येते, पण माझ्या घरात तू मुलगी आणि मी जावई असणार. आतापासूनच सगळे तुझी इतकी तारीफ करतात, साईड घेतात, काय चुकलं की नाही हे न बघता मलाच बोलायला लागतात. नंतर जरी कळलं की माझी चुकी नव्हती तर त्यावरून हे बोलतात की क्रियाकडून चूक झाली असेल तरी समजून घेत जा. समजदार आहे बोलतो ना स्वतःला. मग ह्यावर Kriya खूप हसत असते आणि मग असंच मस्त हॉलमध्ये येऊन बसतात निवांत आणि यूट्यूबवर व्हिडिओज बघत असतात आणि दोघेही आपापले फोन्स घेऊन आणि पुढे टी व्ही ऑन असते. तर Shubh असंच बसून बसून सोफ्यावर तसंच सरळ लेटून घेतो आणि मग क्रियाच्या मांडीवर पाय ठेवून सरळ करतो. तर काही वेळाने क्रियाचं लक्ष जाताच बोलते की आज चक्क तू पाय ठेवून असं झोपलाय, काय झालं Shubh, पाय दुखत आहे का? तर Shubh बोलतो नाही ग बेबी, सहज ठेवलं मी, असंच सरळ होत नव्हता, होता येत नव्हतं म्हणून. Kriya बोलते बरं चल झोपू आता, रूममध्ये चल आणि विनाकारण ही टी व्ही ऑन करतोय Shubh, तू कोणी बघत सुद्धा नाही आहे ते टी व्ही. Shubh असं जाणून चिडून बोलतो शटअप, जास्त बोलू नको तू, तू पण तर फोन बघत होती ना, मग मला काय सांगत आहे त्या टी व्हीचं, जेव्हा तेव्हा फालतूपणा उगाच नको त्या टॉपिकवरून. Next part is coming soon guys. <laughs> So part two hundred forty five मध्ये बघू ह्यावर Kriya कसं रिॲक्ट होत बोलते आणि त्यावर Shubh लगेच नॉर्मल बोलतो की ही ॲक्टिंग चालूच ठेवून बोलतो आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.